नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आले आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत Pakatil Rava Besan Laddu. बनवायला खूप सोपे आहे, खायला खूप टेस्टी पण लागतात. आज आपण परफेक्ट मेजरमेंटसह ही रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Pakatil Rava Besan Laddu बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 कप बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही एकदा मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. त्यानंतर 1 कप बेसन घेतलेला आहे, त्यासोबतच 1 कप तूप घेतलं. इथे 3 चम्मच साजूक तूप साईडला घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चम्मच इलायची पावडर, इथे 2.5 कप साखर घेतलेली आहे. म्हणजे आपलं रवा आणि बेसन असं दोन्ही मिळून 3 कप होतंय, तर त्यासाठी मी 2.5 कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे 3 कप साखर घेतली तरी चालेल किंवा 2.5 कप घेतली तरी चालेल. Rava besan laddu बनवण्यासाठी प्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये 3 चम्मच तूप ॲड करून घेऊया. इथे आपलं तूप मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपलं तूप पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण रवा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्यामधून खमंग वास येत नाही आणि छान गोल्डन ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची, म्हणजे रवा व्यवस्थित भाजला जातो. आपण जर हाय फ्लेमवर रवा भाजून घेतला तर रवा आतून कच्चा राहतो आणि वरून लवकर रंग चेंज करतो. त्यासोबत आपला रवा जळण्याची पण शक्यता असते, त्यामुळे सतत हलवायचं आणि व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा, छान रवा फुगेपर्यंत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला रवा पूर्णपणे भाजून झालेला आहे. हे बघा, रव्याचा कलर तुम्ही बघू शकता, छान गोल्डन कलर होईपर्यंत मी रवा भाजून घेतला आणि रव्याचं टेक्स्चर पण बघू शकता, तिथे आपला रवा छान फुगलेला आहे. आता आपण हा रवा एका मोठ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. रव्यामध्ये जो सुरुवातीचा कच्चा वास होतो तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता यामधून एक छान खमंग वास यायला सुरुवात झाली. याचा अर्थ असा होता की आपला रवा व्यवस्थित भाजलेला आहे. ज्याप्रमाणे आपण रवा भाजून घेतलेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला बेसन पण भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी राहिलेलं तूप कढईमध्ये ॲड करून घेऊया. कढई स्वच्छ करून घ्यायची व्यवस्थित. आता इथे आपलं तूप पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन ॲड करून घेऊया. बेसन पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवर. बेसनामध्ये जो कच्चा वास असतो तो जाईपर्यंत आपल्याला बेसन भाजून घ्यायचा आहे.
बेसन आणि रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही. जर कधी आपलं बेसन आणि रवा जर जळाला तर लड्डूची टेस्ट पण चेंज होण्याची शक्यता असते आणि टेक्स्चर पण चेंज होऊ शकतं. आता आपण हे बेसन छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. त्यासाठी सतत बेसन हलवून घ्यायचं, म्हणजे बेसन जळणार नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं बेसन पण छान भाजून झालेलं आहे. बेसनचा कलर पण बघू शकता, छान ब्राऊन कलरचं बेसन झालं आपलं भाजून. तुम्ही बघू शकता बेसनाने किती छान तूप सोडलेलं आहे. सुरुवातीला आपलं बेसन पूर्ण तूप ॲब्झॉर्ब करून घेतं, जसं जसं भाजत येतं तसं ते एकदम लिक्विड सारखं होऊन जातं, म्हणजे ते तूप सोडतं. आता आपण हे बेसन त्याच प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत ज्यामध्ये आपण रवा काढून घेतलेला आहे. हे बघा, आता आपल्याला रव्यामध्ये बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, रवा आणि बेसन एकजीव झालेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपला रवा आणि बेसन छान भाजून झालेला आहे. आता आपण Rava besan laddu बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये साखर ॲड करून घेऊया. इथे मी 2.5 कप साखर घेतलेली आहे, त्यासाठी 2.5 कपच पाणी घेणार आहे. जर तुम्ही 3 कप साखर घेतली तर 3च कप पाणी घ्यायचं. आपल्याला इथे एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर पाक शिजून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला पाक शिजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता बबल्स यायला सुरुवात झाली पाकावर. आता आपण चेक करूया आपला एक तारी पाक तयार झाला की नाही. त्यासाठी दोन्ही बोटाच्या मध्ये पाक घ्यायचा. हे बघा, आपल्या पाकाची एक तार तयार होत आहे आता. याचा अर्थ असा आहे की आपला पाक व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. त्यानंतर यामध्ये साजूक तूप ॲड करून घ्यायचं. साजूक तूप ॲड केल्यामुळे लड्डूची टेस्ट तर वाढतेच, शिवाय लड्डू छान स्मूथ तयार होतात, खाताने खूप सॉफ्ट लागतात. त्यानंतर यामध्ये इलायची पावडर ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असं तुम्ही ते ड्राय फ्रुट्स पण ॲड करू शकता. एकदा इलायची पावडर मिक्स करून घ्यायची पाकामध्ये. इथे मी पाकामध्ये केसरी फूड कलर ॲड करणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तुम्ही ॲड करू शकता किंवा स्किप केला तरी चालेल.
कलर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा एकदा पाकामध्ये. हे बघा, पाकामध्ये कलर पूर्णपणे मिक्स झालेला आहे. आता यामध्ये भाजून घेतलेला रवा आणि बेसन ॲड करून घेऊया. इथे गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे, आपल्याला गॅस ऑन करायची गरज नाही आता. आता तुम्ही बघू शकता रवा आणि बेसन पाकामध्ये मी ॲड करून घेतलेला आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्या मिश्रणाच्या अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही. आता आपल्याला हे मिश्रण असंच हलवून हलवून घट्ट करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही. जर मिश्रण थंड झालं तर लड्डू व्यवस्थित बांधता येत नाही, त्यामुळे कोमट मिश्रण असतानाच आपल्याला लड्डू तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे हलवून हलवून यामध्ये असलेल्या गाठी पूर्णपणे मोडून टाकल्या. आता तुम्ही बघू शकता हलवून हलवून इथे मी मिश्रण छान घट्ट करून घेतलं. हे बघा, आता आपण यापासून लड्डू बनवायला सुरुवात करूया. लड्डूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. मी मीडियम साईजचे लड्डू बनवून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे ड्राय फ्रुट्स लावले तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे आपला एक लड्डू तयार झालेला आहे. राहिलेले सर्व लड्डू याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले Pakatil Rava Besan Laddu तयार झालेले आहे. इथे लड्डूचं लुक वाढवण्यासाठी मी चांदीचं वर्क लावून घेतला. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे सुक्या गुलाबाच्या पाकळ्या किंवा ड्राय फ्रुट्स लावले तरी चालेल. आता मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते. हे बघा, किती सॉफ्ट लड्डू तयार झालेले आहे आपले. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. इथे आपले लड्डू अजिबात खाली बसलेले नाही.
मस्तपैकी Pakatil Rava Besan Laddu तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.